आलेल्या सर्व ग्राहकांचं हार्दिक स्वागत आहे.
बॅगचा पण एक स्टॉल आहे, खूप छान असा सुंदर ज्वेलरी आहे बघा ताईंकडे.
आपल्या इथे रोज एक पैठणी कला मंदिरची दिली जाते.
खूप सुंदर अशी हँडमेड ज्वेलरी बघायला मिळते ही देवीची.
शॉप आहे कला मंदिर पैठणीचं, त्यांच्या इथून आपल्याला एक रोज पैठणी.
साडेपाचशेला आहे मॅम.
क- क- दालन महाराष्ट्राचे हा त्यांचा ब्रँड आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंकडे. तर आपण एक्सप्लोर करूया आता त्या स्टॉलवरती काय काय आहे. तर ताई सांगा ना आम्हाला काय काय प्रोडक्ट आहे तुमच्याकडे.
नमस्कार, माझं नाव रुपाली अजित दळवी आहे. माझा स्टॉल नंबर आहे ए थर्टी थ्री. आपल्याकडे अ, सगळ्या कॉटनच्या बॅग्स आहेत हँडलूम. ही मोबाईल पाऊच आहे टू फिफ्टीला.
टू फिफ्टीला आहेत.
त्यानंतर आपल्याकडे मोडल याच्या अजरक सिल्कमध्ये वॉलेट आहे, कलमकरीमध्ये पण आहे, कलर्स अवेलेबल आहेत.
खूप सुंदर आहेत हे सगळे कलेक्शन.
हो
इंडो इंडिगोमध्ये पण आहेत ना ताई?
हो, इंडिगोमध्ये पण आहे.
ते इंडिगोची साडी वगैरे आपण घालतो, अजरकच्या वगैरे आपण काय कपडे वगैरे घालतो बघा, त्याच्यावरती असं मॅचिंग पण आपण हे घेऊ शकतो. खूप सुंदर कलेक्शन आहे बघा. इथे खणाचे वगैरे पण छोटे छोट्या पोटल्या आहेत.
बटवे आहेत आपल्याकडे, खणाचे आपल्याकडे पाऊच आहे, मल्टीपर्पज पाऊच आहे.
हो, बटवे आहेत, पर्सेस पण आहेत. हे कसे आहेत?
हे थ्री फिफ्टीला आहे मॅम.
ते- आणि टू फिफ्टीला आहेत पाउचेस.
हे टू फिफ्टीला आहे.
आणि हे प- पैठणीचे आहेत ते
पैठणीचेच आहे, ते पण थ्री फिफ्टीला आहे.
आतमध्ये पण भरपूर जागा दिसते बघा, भरपूर आपण ठेवू शकतो गोष्टी.
हो, झीप आहे, पाठी पण झीप आहे.
हा, फोन वगैरे पण राहू शकतो आपला.
पैठणीचे क्लचेस आहेत, बॅग्स आहेत.
त्या मोठ्या बॅगची काय किंमत आहे ही ब्लॅकवाली?
ही सोळाशेला येईल मॅम पैठणीची.
सोळाशेला आहे ना पैठणीची. आणि मागे ज्या कॉटनच्या आहेत त्या?
अ, ह्या सगळ्या सिक्स फिफ्टी सेवन फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे मॅम आपल्याकडे. शॉपिंग बॅग्स एट फिफ्टीला आहे.
आणि छोटे क्लचेस पण आहेत ना पैठणीचे?
हो हो, पैठणीचे क्लचेस एट फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे.
हे नथवाले पण सुंदर आहेत.
एट फिफ्टीला आहे ना.
एट फिफ्टीला आहेत. तर खूप बॅग्स आहेत बघा, बॅगचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे ताईंकडे. आणि इथे ना तुम्ही बघू शकता बँगल ज्वेलरी ठेवण्यासाठी पण आहे.
ज्वेलरी बॉक्स आहे, खणाचा आहे ज्वेलरी बॉक्स,
अरे वा, तुम्ही बघू शकता खणाचं असं सुंदर असं ज्वेलरी बॉक्स आहे आणि कलमकारीमध्ये पण त्यांच्याकडे.
कलमकारीमध्ये आहे,
हा, तर हे पण एक ओपन करून दाखवाल ना.
पैठणीमध्ये आहे.
तरी ज्वेलरी ठेवण्यासाठीच आहे ना, इयरिंग्स, बँगल असं सगळं.
हो हो हो, बँगल नाही, बँगलचे वेगळं आहे. हा बँगल बॉक्स आहे,
वेगळा पण आहे का? हा, हा फक्त बँगलसाठीच आहे.
बँगलसाठी आहे. हा एट फिफ्टीला आहे, हा पंधराशेला आहे.
पंधराशेचा आहे,
हम्म, आणि हे चौदाशेला आहे.
चौदाशे. तर बघा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये पण खूप छान कोणाला गिफ्टिंगसाठी युनिक गोष्टी आहेत.
गिफ्टिंगसाठी खूप छान आहे.
अ, सुंदर वेगवेगळ्या मटेरियलपासून बनवलेल्या आहेत.
हँडमेड ज्वेलरी पण आहे.
आणि ही हँडमेड ज्वेलरी आहे. अ, खूप सुंदर बघा असं देवीचा त्यांनी मुखवटा बनवलेला आहे अंबाबाईचा. मी आता एक खरेदी सुद्धा केलेला आहे, तुम्हाला दाखवेन मी.
मला ती बघू बॅग.
खूप सुंदर ही एक मोठी बॅग आहे बघा पॅचवर्कवाली ताईंकडे, मस्त अशी कापडी, बऱ्यापैकी वॉशेबल पण आहे ना, मस्त मोठी आहे बघा.
वॉशेबल आहे, पॅच वर्क आहे, मोठी पण आहे.
तुम्हाला कुठे काय घेऊन जायचं असेल पिकनिकला वगैरे, मस्त मोठी बॅग आहे.
जम्बो बॅग्स, त्यामध्ये तुम्हाला छोटी साईज पण आहे.
ह्याची किती प्राइस आहे?
ही ही एट फिफ्टीला आहे आणि छोटी आहे ती सिक्स फिफ्टीला आहे.
एट फिफ्टी, Six fifty. तर बघा, छान मस्त बॅगचं कलेक्शन आहे, नक्की विजिट द्या. तर ऑनलाईन सेवा पण ह्यांची उपलब्ध आहे. इथे बघा, तुम्ही क्रमांक पाहू शकता आणि त्यांचे इन्स्टा हँडल पण त्यांनी दिलेले आहे, तर नक्की व्हिजिट करा.
मला ती.